उद्या ₹4,000 बँकेत जमा होणार आहेत. PM शेतकरी आणि नमो सन्मान या खात्यांमध्ये उद्या 4,000 सरकार टाकणार आहे. जर तुमचे महाराष्ट्र ग्रामीण bank, state bank, bank of Baroda अशा बँकेमध्ये जर खाते असतील, आपल्याकडे पिवळं राशन कार्ड असेल तर सरकार तुमच्या खात्यामध्ये ₹4,000 टाकणार आहे. शेतकऱ्याची अतिशय आनंदाची गोष्ट आहे शेतकऱ्यासाठी की सरकार त्यांच्या खात्यामध्ये ₹4,000 टाकणार आहे. अनेक दिवसापासून शेतकरी याची वाट बघत होता ह्या पैशाची, पण सरकारचा निर्णय झाला आहे की शेतकऱ्याच्या खात्यावरती टोटल ₹4,000 टाकले जाणार आहे. जर आपले पोस्टात खाते असेल, स्टेट बँकमध्ये खाते असेल, ग्रामीण महाराष्ट्र ग्रामीण बँकमध्ये जर खाते असेल तर आपल्याला ₹4,000 मिळणार आहे. उद्या शेतकऱ्याच्या खात्यावरती ₹4,000 टाकण्यात येणार आहे, पण फक्त ह्या 12 जिल्ह्यामध्येच हे पैसे आपण काढू शकता असं सरकारने नमूद केलेलं आहे. जर तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड बँकेला लिंक असेल तर हे पैसे तुम्हाला काढण्यात येणार आहे आणि काही शेतकऱ्यांना ह्याच्यामधून अपात्र पण केले जाणार आहे. त्यामुळे असल्या दोन याद्या बनवल्या जाणार आहे की ज्यामध्ये पात्र असलेल्या शेतकऱ्याच्या खात्यावरती उद्या पैसे येणार आहेत आणि जे अपात्र आहेत त्यांना या योजनेमधून काढून टाकण्यात येणार आहे असं भारतीय सरकारने नमूद केलेलं आहे. हे पैसे मागच्या हप्त्यातच तुमच्या खात्यावरती टाकले गेले असते, पण PM Modi हे बाहेरच्या दौऱ्यावर गेले असल्यामुळे हे पैसे टाकण्यात नाही आलेले आहे. आता PM Modi भारतामध्ये वापस आलेले आहे, त्यामुळे तुमच्या खात्यावरती PM Modi आता भारतात आलेले आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे भेटणार आहे असं सरकारने जाहीर केलेलं आहे. सरकारने हे पण जाहीर केलं की एक खट्टी पैसे अकाउंटवर टाकू शकत नाही.